अक्कलकोट तालुक्याचे माजी आमदार तथा भाजपचे ज्येष्ठ नेते पोलादी पुरुष आणि सहकारातील खंबीर नेतृत्व सिद्ध्रामप्पा पाटील यांची गुरुवारी रात्री अल्पशा आजारांनी सोलापुरातील खासगी रुग्णालयात प्राणज्योत मालवली वयाच्या अठ्ठ्याऐंशव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला त्यांच्या निधनानं अक्कलकोट तालुक्यासह राजकीय सामाजिक आणि सहकार क्षेत्रात शोककळा पसरली त्यांच्या पार्थिवावर त्यांच्या मूळ गावी अक्कलकोट तालुक्यातील कुमठे इथं शुक्रवारी दुपारी तीन वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत सिद्ध्रामप्पा पाटील यांच्या निधनाचं वृत्त समजताच राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यासह अनेक नेत्यांनी आणि अने विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तीव्र शोक व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली सिद्ध्रामप्पा पाटील यांनी प्रतिकूल परिस्थितीत मोठा संघर्ष उभा वुर्णा करून अक्कलकोट तालुक्यात भाजपाची बांधणी केली इतकंच नाही तर तालुका भाजपामय केला सहकार क्षेत्रातील त्यांचं कार्य हे सामान्य जन आणि शेतकऱ्यांना दिलासा देणारं मोठा आधार देणारं होतं शेतकरी केंद्रस्थानी ठेवून आयुष्यभर त्यांच्यासाठी झटणारं एक खंबीर नेतृत्व आज काळाच्या पडद्याआड गेलं अशी भावना व्यक्त करण्यात आली गावच्या सरपंच पदापासून पंचायत समिती सभापती जिल्हा परिषद उपाध्यक्ष सोलापूर जिल्हा बँकेचे सलग पस्तीस वर्ष संचालक एक वेळ उपाध्यक्ष तसंच श्री स्वामी समर्थ सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मार्केट कमिटी सभापती तालुक्याचे आमदार असा सिद्ध्रामप्पा पाटील यांचा कर्तृत्ववान राजकीय या प्रवास राहिला अक्कलकोट तालुक्याच्या सर्वांगीण विकासात त्यांचा सिंहाचा वाटा राहिला यादरम्यान अनेक दिग्धज नेत्यांशी सिद्ध्रामप्पा पाटील यांची जवळीक राहिली भाजप नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे ते कट्टर समर्थक मानले जात होते वयाच्या सत्त्याऐंशीव्या वर्षापर्यंत सिद्ध्रामप्पा पाटील यांचं राजकीय आणि सामाजिक कार्य अखंडपणे सुरू होतं गेल्या काही दिवसापासून त्यांना आजारानं ग्रासलं होतं दरम्यान सोलापुरातील अश्विनी रुग्णालयात उपचार सुरू असताना रात्री आठ वाजून सतरा मिनिटांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला